Rahaupdatenews.
खाजगी ट्रॅव्हल्स चालकांकडून प्रवाशांची जादा भाडे घेऊन होणारी लूट थांबवा, रयत सेनेची राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे मागणी. चाळीसगाव ते पुणे जाण्यासाठी खाजगी ट्रॅव्हल्स चाळीसगाव येथून मोठ्या प्रमाणावर जात असतात. त्या खाजगी ट्रॅव्हल्स वाहनातून प्रवासी वाहतूक केली जाते. ट्रॅव्हल्स मालकांना प्रवास भाडे एसटीच्या दराने शासनाने निश्चित केले असतानाही सदर ट्रॅव्हल्स चालक मालक प्रवाशांकडून जास्तीचे भाडे आकारून प्रवाशांची लूट करत आहे. ती लूट थांबवावी. तसेच प्रादेशिक परिवहन अधिकारी, वाहतूक पोलीस अधिकारी तसेच राज्य परिवहन महामंडळाचे दक्षता पथकाचे अधिकारी यांचे संयुक्त पथक तयार करण्याची मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना उपप्रादेशिक परिवहन सहाय्यक निरीक्षक यांच्याकडे रयत सेनेच्या वतीने सतरा ऑक्टोबर रोजी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. सध्या दिवाळीच्या सणाच्या काळात खाजगी ट्रॅव्हल्स चालकांकडून नेहमीच्या तिकीट दरापेक्षा प्रवाशांमार्फत तीन पट भाड्याचे पैसे घेतले जात असल्याने ही एका प्रकारची प्रवाशांची आर्थिक लूट केली जात असून उपप्रादेशिक परिवहन मोटार वाहन अधिकारी जळगाव यांनी जिल्ह्यातील ट्रॅव्हल्स चालकांची बैठक बोलावून नियमानुसार ट्रॅव्हल्स भाडे घेण्याच्या सूचना कराव्यात. तसेच जे प्रवासी ट्रॅव्हल्सनी प्रवास करतात त्यांना कुठल्याही सोयी आणि सुविधा दिल्या जात नाही. म्हणजेच ट्रॅव्हल्समध्ये बेडशीट देखील चांगल्या दर्जाचे नसतात, गाडीमध्ये स्वच्छता नसते, तसेच लगेज किंवा बॅग व्यतिरिक्त सामान प्रवाशांच्या सोबत असल्यास त्यांचे अतिरिक्त भाडे घेतल्या जात असल्याने प्रवाशांचा गैरफायदा घेतला जातोय. राज्याचे मुख्यमंत्री साहेबांनी प्रादेशिक परिवहन मोटर वाहन अधिकारी तसेच जिल्हा वाहतूक पोलीस अधिकारी तसेच राज्य परिवहन मंडळाचे दक्षता पथकाचे अधिकारी यांचे संयुक्त पथक तयार करून खाजगी ट्रॅव्हल्सवर अंकुश ठेवण्यासाठी समिती गठीत करावी, जेणेकरून नियमांचं उल्लंघन झाल्यास पथकाद्वारे कारवाई झाल्यास त्यातनं प्रवाशांना आरक्षण देता यावे यासाठी बनवले आहे. मात्र रेड बस ॲपवरून आरक्षण केल्यानंतर ज्या ट्रॅव्हल्समध्ये आरक्षण असेल त्या ट्रॅव्हल्स चालकांनी ट्रॅव्हल्स कार्यालय बनवले आहे. तिथे बसणारे कर्मचारी ट्रॅव्हल्सचा गाडी क्रमांक व कंडक्टरचा संपर्क नंबर देण्यास टाळाटाळ करतात आणि ट्रॅव्हल्स निघण्यापूर्वी ऐनवेळी माहिती देतात. त्यामुळे प्रवाशांना सातत्याने ट्रॅव्हल्स कार्यालयाशी संपर्क करावा लागतो. त्यामुळे प्रवाशांना सुलभ सुविधा उपलब्ध होत नाही. म्हणून आरक्षण झाल्यानंतर मेसेजच्या माध्यमातून दोन ते तीन तासा अगोदरच माहिती कळवली गेली पाहिजे अशी सक्ती करणे गरजेचे आहे. तेव्हाच शासनाने निर्माण केलेले रेड बस ॲप प्रवाशांसाठी लाभदायक ठरेल. तसेच प्रवाशांना नियमानुसार तिकीट दर आकारणी करण्यासाठी ट्रॅव्हल्स चालक मालक प्रवाशांकडून जास्तीचे भाडे आकारून प्रवाशांची लूट करत आहे, ती थांबवावी व तसेच प्रादेशिक परिवहन मोटर वाहन अधिकारी, जिल्हा पोलीस जिल्हा वाहतूक पोलीस अधिकारी तसेच राज्य परिवहन महामंडळाचे दक्षता पथकाचे अधिकारी यांच्या संयुक्त पथक तयार करण्यासाठी करण्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना उपप्रादेशिक परिवहन सहाय्यक निरीक्षक सचिन जाधव यांना रयत सेनेच्या वतीने दिनांक सतरा रोजी मागणी करण्यात आली आहे. निवेदनावर रयत सेना संस्थापक अध्यक्ष गणेश पवार.
दक्षता पथकाचे अधिकारी यांच्या संयुक्त पथक तयार करण्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना उपप्रादेशिक परिवहन सहाय्यक निरीक्षक सचिन जाधव यांना रयत सेनेच्या वतीने सतरा रोजी मागणी करण्यात आली आहे. निवेदनावर रयत सेना संस्थापक अध्यक्ष गणेश पवार, प्रदेश समन्वयक पी एन पाटील, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष आबासाहेब गरुड, भ्रष्टाचार निर्मूलन सेनेचे प्रदेश अध्यक्ष खुशाल पाटील, जिल्हा उपाध्यक्ष स्वप्नील गायकवाड, तालुका अध्यक्ष संजय हिरेकर, तालुका उपाध्यक्ष मुकुंद पवार, भरत नवले, शहर अध्यक्ष प्रदीप मराठे, शहर संघटक शिवाजी गवळी, तालुका संघटक दीपक देशमुख, शहर उपाध्यक्ष सतीश पवार, कार्याध्यक्ष प्रकाश गवळी, समन्वयक रोहन पाटील, प्रशांत अजबे, मानव आव्हाड, विजयसिंग ठोके, विजय चौधरी यांच्यासह रयत सेनेच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. Bureau report, Murad Patel.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. चाळीसगाव तालुक्याच्या रयत सेनेच्या मान्यवरांनी चाळीसगाव आर टी ओ साहेब सचिन जाधव साहेब यांना निवेदन दिलेलं आहे की पुणे ते चाळीसगाव जे ट्रॅव्हल चालतात त्या ट्रॅव्हल्समध्ये या सणासुदाच्या वेळेस जे प्रवासी जातात त्या प्रवाशांकडने आवा ते सव्वा रुपये म्हटला म्हणण्याचा अर्थ असा की मनोभावी त्यांच्या पद्धतीने सांगतात की जे भाडं त्यांच्या मनात आलं ते आकारतात, त्याच्यावर कुठेतरी आळा घालावा असं संपूर्ण रयत सेनेचे मान्यवर सरसंस्थापक गणेश भाऊ पवार आमची मागणी आहे. कारण अशा प्रसंगी फक्त गरीब माणूसच ट्रॅव्हल्सने प्रवास करू शकतो, श्रीमंताला जाण्याची गरज नाही, कारण त्याची स्वतःची फोर व्हीलर आहे, त्याच्यामुळे त्याला ट्रॅव्हल्सशी काही संबंध येत नाही. गरीब जनतेची लूटमार होऊ नये अशी रयत सेनेची शासन प्रशासन दरबारी मागणी आहे व याचा विचार करून याच्या कुठेतरी आळा घालावा अशी आमची संपूर्ण रयत सेनेची मागणी आहे. हीच विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय रयत सेना.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.